चला हो का पिंकी गाडी शिकती.
हाय नमस्कार आमच्या भावा आणि बहिणींना. हो का गाडी शिकाय आलोय आपण. बऱ्याच दिवस झाला हातात नाही गाडी, तर जरा चाच पडल्यावानी व्हायला लागलंय भावा बहिणींना.
सगळे झाले हो का, मायरू आली, पि अपूर्वा आली, शिव शिवन्या आली, आवी दादाला बी गाडी शिकवायची.
शिकाय आता पिंकी गाडी.
हाय हाय हाय.
पण आम्ही दादा लय भीतो या, भ्यायला तर नाही पाहिजे.
मग काय, अरे सावकाश जमती जमती पिंकीला. तो का कशी चालली ती गाडी, चालवली चालवली.
चालवली चालवली.
लय आपण सांगितलं ना की माणूस बुचकाळल्यासारखं होतं, त्याच्यामुळं मनाने शिकलं पाहिजे.
ए थांब.
म्हणून मागे ठेवणे तू.
सिरियस लय करते,
अय सावकाश शिकन ती शिकन. पिंकी शिकणार गाडी, शंभर टक्के शिकणार.
सिरियस लय करते. ए पोर
हळूहळू गाडी वळव.
ए मारू इकडं, मारू इकडं, इकडे इकडे गाडी इकडे.
पाय पोचना. ए येऊ नका तुम्ही.
अरे थांबा तुम्ही इकडे थांबा, बसा इकडे, बसा इकडे, बसा इकडे. ए मारू इकडे चल, इथं बस, चल इकडे बस.
मारू इकडे चल. इकडे बघ हाय.
हा इकडे बस चल. ए इकडे दगडाव बसा तुम्ही, बसा इकडे दगडाव, चला बसा दगडाव,
ते का जायचं म्हणते मारू मम्मीकडे. मम्मीकडे नको, मम्मी गाडी शिकते गाडी.
बसा तिथं दगडाव. आता काय झालं की बरंच दिवस झाला तुमच्या पुनम ताईला इसर पडला गाडी चालवायचा.
त्याच्यामुळे माझ्याकडून पण बंद पडायला लागली ना सारखी.
पडली होती का काय गाडी?
आव! हो माय गॉड, दुसऱ्या गेअरवर गाडी चालवती का काही काय ना बंद पडायला
हा हा दुसऱ्याच गेअरवर चालून दे, नाही तर पहिल्या गा गेअरवर गाडी उडती
है ना. दुसरा दोन गेअर टाकलेले. दगडी बघ मोर टाक गेअर, गेअर टाक. अगं माग गेअर असतो, पुढं नसतो. अजून एक टाक, उडती पहिल्या गेअरवर गाडी. पण कशी काय पडती मग दुसऱ्या गेअरवर गाडी आहे, रेस सोडल्यावर
ना. रेस सोडल्यावर बंद पडत नाही तर काय होईल.
असं आहे का?
हम्म
किती गेअर? चार गेअर टाकलं तिने, चार गेअर. गेअर मधनं गाडीच निघणार. थांब सर, माग पुढे कर जरा.
बिरक सोडा की बिरक सोडा. होय व.
हा
बघावं काय झालं, गेअर मधनं गाडीच निघा नाही. पुरीनं संग चार चार पाच पाच
गाडी ते गाडी
येऊन द्या.
थांब ग.
गिअर पार चौथा टाकला का काय?
हा लय गेअर टाकती ती आणि माग पाय घेऊन टाकती. यावर भाऊ
तुला घेरायचा कधी बघ.
अगं तुला घेरच कळत नाही, कशी गाडी चालवती?
मग सांगा की एकदा लगेच
ती अशी पाय माग घेते आणि घेर टाकते.
पडू का खाली? चल नीट.
हा काय ना, आता टाकू नको, चार घेर संगच टाकते ती चार. आणि मग पाय मध्ये ठेवूनच घेर टाकायचा टाचन.
Bye bye, see you.
आम्ही दादा हो कशी चालवायची गाडी?
अयो बुचकार नको घेऊ.
बिहायचं नाही, बिहल्यावर गाडी शिकत नाही. बघ बरं ती पिंकी दोन वेळा पडली पण माग हटली.
मारून मला बुचकार
माग हटली नाही पिंकी गाडी शिकली. पडली पडली का काय? <laughs> आवर आवर गाडी, स्वतः आवरायला शिकायची गाडी.
धरे मम्मी बुचकार घ्यायला लागली मला.
तिथं तिथं उभा राहा जा. न ग ती काय एवढी ट्रेन नाही झाली तेव्हा तुला बसवून न्यायला. जा बस जा तिथं.
मला मानाला आणखीन बुचकार घ्यायला लागली.
कस काय वाटतंय भावा बहिणींना? डोंगराच्या कडाची गार गार हवा, गाडी शिकायचं वातावरण एकदम भारी, मस्त मस्त मस्त.
मारू मारू चल.
ती गाडी
नाद नाही करायचा.
बुम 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 गाडी चालवते, बुम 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 गाडी चालवते मग
चला बघू पिंकी.
बुलूम बुलूम गाडी चालवते गाडी.
तिसक्यावर ड्रुम ड्रुम ड्रुम. चला बाय, माझा राऊंड आहे, राऊंडची जी ही टाइम आहे, काय म्हणतात नंबर आहे.
चला तुमच्या पूनमचा दादा नंबर आहे आता. पिंकी आता इकडे गाडी आणीन. हळूहळू येऊन दे, हळूहळू. गिअर नको काढू, गिअर बदलू नको, तुला परत नाही व्हायचे. मस्त असं का शिकण्याजोगं गाडी शिकण्याजोगं सगळं पटांगण आहे. तशी बारकारी दगड आहेत इकडे तिकडे.
दिवस मावळा चाललेला आहे, पण वातावरण बघा आमच्याकडचं पूर्ण जंगल आहे. चल कर चालू पिंके, येऊन दे.
नुसतीच रेस वरती आहे
रेस लय नको करू. चला बघावं लागन जाऊन काय गेर फिर बदला का काय तिने.
गेअर मधनं सगळी काढली.
हा मग गेर टाक ना, पहिला दुसरा गेर टाक माग.
नुसती हिरव्या लाईटी हो, तिला गाडीच मोर यायला. गेअरच नाही टाकला तर कशी पळेल गाडी?
हा मग माग गेर टाकायचा ना,
हा हिरवी लाईट लागल्यावर सगळी नुटन गाडी तू किती रेस करून पुढं चालवली तरी चलल का ती?
म्हणजे नुटन गाडी गेल्यावर मागचं डावायला ना. थांबा तिथं, थांबा.
पहिला दुसरा गेर टाक माग, एकदा दोन दाब दाब माग फक्त.
आता मागचा डावा, हिरवी लाईट आली.
हा दाब माग, हा बस की पुढं जरा थोडी हळूच दाब आता का. <laughs> सावकाश सावकाश, दुसरा गेर टाक माग, क्लच दाबून दा, क्लच दाबून टाक माग आणि जाऊन दे.
या पुनम ताई आता तुम्ही
आता माझी बी हवा पिंकीवालीच होणार आहे.
ह्याच्यावर आली. ए थोडीफार जमती का नाही?
जमते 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 शिकन. तुला रोज जर आणलं ना दोन तीन दिवस इकडं तुम्हाला दोघींना तर बरोबर गाडी शिकणार तुम्ही.
हा चला आता माझं दोन तीन राऊंड झाले आता पुनम ताई आणतेले. कशी काय वाटते भाऊ बहिणीला, जमती का नाही तेवढी सांगा, शिकेन का नाही ती बी.
लय गिअर टाकते ही, सगळं गिअर टाकल्या तर यावं हिने.
हा मग तिच्या मनाने शिकून दे तिला कसं शिकायचं तसं.
कसं गाडी जर पळाली तर इथं त्याला दगडात कंट्रोल होईल का? रेस बी तेवढाच आहे. चला आपलं जा, आपलं बारके ह्याचं होऊन बारके ह्याचं होऊन आपलं हळूहळू घेऊन येऊ.
कंट्रोल करायला पाहिजे गाडी, बरोबर आहे का नाही?
घ्या घ्या गाडी वळवून घ्या.
मायरो काय चाललंय मायरो?
ए, चला चला.
मला इकडे ये चल.
चला आता बघू तुमची पूनम ताई गाडी कशी चालू होती.
पिंकीच्या वरची बिहाकाड मी.
आपण भेट नाही, मला थोडी सुद्धा भीती वाटत नाही गाडीवर, कारण की शिकायचं असलं ना भियाचं नाही.
एवढं ठेवायचं डोक्यात.
धडा करून शिकायचं, भीती मारून शिकायची.
पूनम ताई मन मोकळं ठेवायचं, मनात भीती नाही ठेवायची. हो, हो, हो. आमच्या जर पोटातच भडभड आग निघती.
बघा भाऊजी तुमच्या तुम्हाला कोणत्या विषयावर तुम्हाला
हिरवी लाईट लागली का?
नाही ना
मग पुढे घे बरं थोडी अजून गाडी.
गिअर मध्ये काय झालं का काय? गिअर हिवाय ना
विषयावर
काय नाही गे झालं गिअरमध्ये.
हा निघा ना कसा गिअर मग
माग टाकायचं.
काय
बघा लवकर.
जमले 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 जमले.
धरा धरा.
जमते का भाऊजी?
जमते जमते जमते. पडली पण.
नमस्कार नमस्कार
कशाला झोपवायचंय शिकायचं?
नमस्कार. शॉली म्हणा, शॉली सॉरी म्हणा, सॉली.
येड्या
कान पकड.
येऊ का तिकडं?
उतरून चालू दे.
झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं. अगं असं कर मायरो, झुकेगा नहीं साला,
अयो,
झुकेगा नहीं साला, पण गाडी शिकेगा.
गिअर किती आहे? दुसरा पाहिलाच आहे का?
पहिल्या गिअरवर चालवली आता.
हा हा, हळूहळू शिकायची पहिल्याच गिअरवर.
हॅलो, फोन चालूच राहते.
गाडी चालवली किती बघा की भाऊच्या आयडीवर व्हिडिओवर म्हणतात कशी काय गाडी
चल लवकर, चला चला.
गाडी जमती रे जमती मला. ते भाऊजी म्हणते तर मान झुकली तुमच्या मुळे. आता यांना मान झुकवा म्हणताय बघ काय
अगं बाया बाया बाया.
वळवा मोहर जाऊन मोहर जाऊन.
वळे वळे गोल वळवाय वळवाय तिथून. मागाशी पिंकीने कशी वळवली तशी वळव.
सोड ना, सोड ना, सोड ना.
हा
चल तू बस.
काय म्हणा?
वळवायचं लय अवघड आहे आम्हाला, वळवा येत नाही अजून.
बंद आमची बंद.
आम्ही दादाला सर लावू का एक चक्कर आता?
हा तू एक चक्कर आण, मग त्याला एक चक्कर देऊ आपण.
आम्ही दादाला तो तर लय भीतोय, त्याला तर मेन महत्वाची त्याला तर गाडी शिकवायची.
ए भाऊजी चालवा गाडी.
ए चल चल शिकायला गाडी चल.
गाडी शिकायची बिहाचच नाही, जर भियाला की तुला मारला मी.
<laughs>
हा कवर अडाणी राहतोच मी. बघ बर चालवत का होईना घेऊन आली का नाही.
<laughs> चाललं. हा बसा बस. काय म्हणते ताई मला बघितलं का? मान झुकली तुमच्या मुळे. आता झुकवायचे मग वय आहे का यांचं? मान झुकली तुमच्या मुळे. मी म्हणलं गाडी चालवायला येते. शिकावाय शिकायचं गाडी आता तुमचं पाय पोचत्यात आहे आहे का नाही?
आणि मग
गाडी आहे मग. One two three start.
आमची बडली बंद, दोन दिवस बंद पडल.
तिसऱ्या दिवशी रेल्वे चालू ठेवायची.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. गेली पुढे, गेली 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 गेली. जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
पहिल्यावर
वळे वळेव तशी जोरात वळेव.
बंद पडली ना.
या बी गाडीला पाचच आहेत ना? चार आहेत का?
येऊ का तिकडं?
पुढं काढायचं किती नाही आता बस.
जमले जमले जमले, येऊ दे येऊ दे येऊ दे.
जमती का भावा बहिणीनं? लय त्रास देती व, लय त्रास देती या.
चल आव्या आऊ बस, चल बस आऊ.
भाऊजी चला.
चला आता आऊला गाडी शिकवायची.
ते आली की
आता आऊचा नंबर आहे. पिंकी झाली शिकून, म्हणजे शिकून झाली म्हणजे जा मग एक दोन चाकर हाणल्या पिंकीने.
आता ह्याचं तर बघा सहजच पाय टेकते ते.
भाऊजीचं तर सहजच पाय टेकते आणि लय भारी गाडी त्यांना येईल.
फेकून नको देऊ,
फक्त दगड दोंड बघ, रेस नाही करू नको
नको देऊ.
बर का. रेस नाही लय करायची, बिहाचं नाही.
ए म्हशी.
बिहाला ना तर जीवनात कधीच पुढे जाणार नाही. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
फक्त महाग बसणार नाही.
जर गाडी चल.
लावली स्टँडवर गाडी.
स्टँडवर नको, स्टँडवर कशाला लावायची?
सोड.
शिकन शिकन, प्रयत्न केल्यानंतर शिकतं माणूस.
सहजच ठीक आहे.
सहजच गाडीवर बसतोय गडी.
तेव्हा कोण
काय करायचं माहिती आहे का? आवी गिअर मधून काढ बरं, पुढं पुढं दाबायचं, पुढं माग पुढं कडे गाडी घे माग अजून न्यूटन मध्येच आहे ना.
काढली या, काढली.
काढले
आधी काय करायचं, गाडी चालू करायची बरं का, गाडी
गाडी का?
कलच दाबून धर.
चालू करायची,
हा हा, चल टाक बटन, बटन टाक.
बटन बटन स्टार्ट आहे. हा बस थोडं थोडं.
हा टाक.
अरे
नाही नको रेस करत बसू.
मला
टाक.
हा आता पायाला गेर टाक, माग टाक गेर.
माग, अरे माग घेर आहे. हा.
हा जाऊन त्याचा हळूहळू हळूहळू सोडायची.
हळूहळू सोड. हा हा, कर चालू परत.
हम्म जाऊ दे हळूहळू, गा- क- थोडा रेस धरायचा,
सोड हळूहळू.
रेस धर थोडा थोडा रेस धरायचा.
सोड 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 हळूहळू.
सोड सोड हळूहळू, जाऊ दे हळूहळू,
हा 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 हा.
सोड सोड, जाऊ दे जाऊ दे पुढे.
येते बा भाऊ बहिणीला पण काय वाटतं, भीती वाटते लय.
मनात भीती आहे तर आवी आता शिकन गाडी.
भिवू नको. भिल्यावर नाही मग तुला किती आटील शिकवणार, जरी उभं राहिला तरी शिकणार नाही तू. चल.
कर चालू,
इथं काय बंद झालं, बंद झाली.
हा ती घेर मध्ये आहे गाडी, तू कर चालू.
क्लच दाब.
कलस दाबून धर, कलस दाबून धर.
हम्म चालू झाले, चालू झाल्या परत अं, हे नाही दाबायचं, हळूहळू सोड सोड हळूहळू सोड हळूहळू,
हळूहळू सोड आता. सोड हळूहळू हळू.
जाऊ दे हळूहळू.
पुढं बघायचं.
पुढं बघ, पुढं खाली नको बघू,
सोड हळूहळू हळूहळू सोड. बियाचं नाही, सोड.
येत नाही ग, सोडलं की थांबते गाडी उभी.
हा मग ते रेस बंद केले थांबत नाही तर काय. सोड हळूहळू. सोड
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
सोड. गाडीच इथं आवरायचं.
पुढं जाऊ दे, मग पाय वर घ्यायचा, जाऊ दे
पाय टेकून चालवत्यात. पाय वर घ्यायचं भाऊजी, पुढे चालले की
पुढं गेले ना मग पाय वर घ्यायचं.
आणि गाडी चालू झाल्यावर पायवर घ्यायचं.
पुढे गेल्यावर घ्यायचं.
जाऊ दे हळूहळू, जाऊ दे जाऊ दे हळूहळू.
सोड सोड किती हळू हळू हळू. हा घे पायवर.
हा घे पाय वर आता, हा जाऊ दे हळूहळू, पुढं बघ पुढं जाऊ दे.
पुढं बघ.
काल रेस रेस धर रेस.
रेस धर, रेस. अरे दगडाव नको घालू, रस्ता बघ.
<laughs>
जमते का गाडी?
हा, जमते लगेच.
आधी पशीक लगेच या इथपर्यंत नाही दिले का लगेच जमते का गाडी?
रस्ता सोडून
झाली ना.
म्हणून अजून गाडी तिथं चार पाच लांब आहे, तू दगडाव घातलीस तू.
अगं हात ओढतोय ना तिकडं.